मंडळी, पुण्याचे माजी पोलीस आयुक्त आणि राज्याचे विद्यमान अप्पर पोलीस महासंचालक Amitabh Gupta यांच्या अडचणीत सध्या वाढ होण्याची चिन्ह दिसत आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुप्ता यांच्या संपत्तीची गुप्त चौकशी केली असून पुण्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी केलेल्या तक्रारीवरून ही चौकशी सुरू करण्यात आली होती, असं सांगण्यात येत आहे. दरम्यान गुप्त चौकशी थोड्या प्रमाणात तथ्य आढळल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आता एसीबीच्या महासंचालकांकडे उघड चौकशीची परवानगी मागितल्याची बातमी सध्या माध्यमातून मिळते. सुधीर आल्हाट यांच्या आरोपांनुसार गुप्ता यांच्याकडे पुण्यातील अॅमेनोरा टाउनशिपमध्ये तब्बल 25 कोटी रुपयांचा एक अलिशान विला, याशिवाय मुंबईतील सांताक्रूजमध्ये 22 कोटी रुपयांचा एक अलिशान फ्लॅट आहे. आता त्यांच्याकडे इतकी माया कशी आली याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान एका उच्च पदस्थ IPS अधिकाऱ्यावर इतके गंभीर आरोप होण्याची आणि अशा प्रकारे चौकशी होण्याची ही काय पहिलीच वेळ नाही. पण Amitabh Gupta हे पुण्याचे माजी आयुक्त असल्यानं या प्रकरणाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं दिसून येत आहे. आता हे Amitabh Gupta नेमके कोण? सुधीर आल्हाट यांनी Amitabh Gupta यांच्यावर नेमके काय काय आरोप केले आहेत? याआधी पण Amitabh Gupta कोणत्या वादात सापडले होते? त्यांच्या संपत्तीचं गौड बंगाल नेमकं काय, त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुण्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी पुण्याचे माजी पोलीस आयुक्त Amitabh Gupta यांच्यावर कोट्यवधी रुपयांची माया जमवल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यांच्या आरोपानुसार गुप्ता यांच्याकडे पुण्यातील अॅमेनोरा टाउनशिपमध्ये तब्बल 25 कोटी रुपयांचा एक अलिशान विला आणि मुंबईच्या सांताक्रूज इथं 22 कोटी रुपयांचा एक अलिशान फ्लॅट आहे. दरम्यान या आरोपांची अँटी करप्शन ब्युरोने गंभीर दखल घेतली असून त्यांनी मागेच एक गुप्त चौकशी सुरू केली होती. आल्हाट यांच्या तक्रारीनुसार संबंधित अधिकाऱ्यांनी नुकतीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकांकडे Amitabh Gupta यांच्या खुल्या चौकशीसाठी अर्ज करून परवानगी मागितली असल्याचं समजतंय. दरम्यान एसीबीने केलेल्या त्या गुप्त चौकशीत या संदर्भात काही महत्त्वाचे धागेदोरे सापडले असतील आणि त्यामुळेच आता एसीबीनं उघड चौकशीसाठी परवानगी मागितली असेल अशी चर्चा सध्या सगळीकडे चालू आहे. दरम्यान एका उच्च पदस्थ IPS अधिकाऱ्यावर इतके गंभीर आरोप झाल्यानं हा चर्चेचा विषय ठरतोय. त्यामुळं या प्रकरणाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं दिसून येत आहे. शिवाय आल्हाट यांनी Amitabh Gupta यांच्यावर आरोप ठेवून त्यांच्या pune पोलीस आयुक्त पदाच्या कार्यकाळात दाखल केलेले काही गुन्हे, रिव्हॉल्वर परवाने यांचीही चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता पुण्याचे माजी आयुक्त Amitabh Gupta यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंडळी, ज्यांच्यावर आरोप झाले ते Amitabh Gupta हे 1992च्या बॅचचे IPS अधिकारी असून ते मूळचे उत्तर प्रदेशातील रहिवासी आहेत. शिवाय ते मुंबई पोलीस उपायुक्त देखील राहिलेले आहेत. राज्य सरकारमध्ये ते प्रमुख सचिव पदावर देखील होते. यानंतर त्यांना pune पोलीस आयुक्त म्हणून नियुक्त करण्यात आलेलं होतं. 2022 मध्ये शिवसेना भाजप सरकार सत्तेत आलं तेव्हा गुप्ता यांना अतिरिक्त DGP पदावर नेमण्यात आलं. त्यानंतर त्यांना ADGP बनवण्यात आलं. दरम्यान ज्यावेळी ते pune शहर पोलीस आयुक्त होते त्यावेळी पदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून त्यांनी पुण्यातील गुन्हेगारी विश्वाचं कंबरडं मोडण्याचा ध्यास घेतल्याचं बोललं जात होतं.
पदभार स्वीकारल्यानंतर लगेच त्यांनी गुन्हेगारी टोळ्यांचा बिमोड करण्याचे आदेश दिले होते. शिवाय त्या वर्षभरात त्यांनी एकूण 100 मोक्का कारवाईत 670 आरोपींवर कारवाई करत गुन्हेगारांचं कंबरडं मोडण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. तसंच त्यांनी पोलीस यंत्रणेलाही शिस्त लावण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं होतं. पण इतकं सगळं करूनही पुण्यातील गुन्हेगारीची स्थिती मात्र जैसे थेच आहे. त्यावरून त्यांच्या कार्यकाळात त्यांनी जे निर्णय घेतले त्याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी होते. दरम्यान Amitabh Gupta यांचं ट्रॅक रेकॉर्ड तसं राहिलंय, पण सध्या त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांमुळे हे प्रकरण पुण्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. मंडळी, याआधी गुप्ता यांच्यावर काही वादग्रस्त आरोप झाल्याचं सांगितलं जातं. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सीबीआय आणि ईडीच्या रडारवर असलेल्या वाधवान कुटुंबाला लॉकडाऊन काळात महाबळेश्वरला जाण्यासाठी गुप्ता यांनी आपल्या सही आणि शिक्क्याचे एक पत्र दिलं होतं, तेव्हा ते मोठ्या वादात सापडले होते. शिवाय 2022 मध्ये ते पुण्याचे पोलीस आयुक्त असताना भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यावर समाजकंटकांकडून पुण्यात हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी सोमय्या यांनी त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केली म्हणून गंभीर आरोप केला होता. सोमय्या म्हणाले होते, pune शहराचे पोलीस आयुक्त Amitabh Gupta हे पोलीस आयुक्त नसून ठाकरे पवारांचे एजंट असल्यासारखे वागतात. तेव्हा गुप्ता यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती, पण त्यांचं नाव मात्र माध्यमांमध्ये चर्चेत आलं होतं. मंडळी, गुप्ता यांच्यावर गंभीर आरोप करणारे सुधीर आल्हाट हे माहिती अधिकार कार्यकर्ते आणि पुण्यातील भाजपचे पदाधिकारी असल्याचं सांगण्यात येतंय. शिवाय शिवाजी सहकारी बँकेतील घोटाळ्या प्रकरणात Amitabh Gupta यांच्या सूचनेनुसार त्यांना अटकही झालेली होती. या प्रकरणात काही महिने आल्हाट तुरुंगातही होते. दरम्यान तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी गुप्ता यांच्याबद्दल माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली आणि समोर आलेल्या माहितीनुसार गुप्ता यांच्या pune आणि मुंबईतील मालमत्तेची त्यांना उकल झाली असं सांगण्यात येत आहे. आता सुधीर आल्हाट यांनी त्यांच्यावरच्या कारवाईचा बदला म्हणून Amitabh Gupta यांची अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली का अशी चर्चा आहे. पण आल्हाट यांनी घेतलेली भूमिका Amitabh Gupta यांच्यासाठी अडचणीचे ठरणार असं बोललं जातंय. आता गुप्ता यांच्या खुल्या चौकशीतूनच त्यांच्याकडच्या कोट्यावधीच्या मालमत्तेचं नेमकं गौड बंगाल काय आहे हे सत्य समोर येईल. शिवाय जरी खुली चौकशी झाली तर एवढ्या मोठ्या प्रशासकीय अधिकाऱ्याची अशी खुली चौकशी होण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असेल. आता गुप्तांकडे खरंच इतकी संपत्ती आहे का, असेल तर ती आली कुठून, हे प्रश्न Amitabh Gupta यांच्या अडचणी वाढवणार हे नक्की. तुमचं याबद्दल मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.